प्रसादरावांनी घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे साडेआठ वाजले होते. रोज सकाळी सात वाजेपर्यंत त्यांना चहा नाश्ता मिळायचा. पण आज स्वयंपाकघरातून कसलाच आवाज येत नव्हता. त्यांनी खोलीबाहेर येऊन मुलाच्या आणि सुनेच्या खोलीकडे डोकावून पाहिलं. दरवाजा आतून बंद होता. त्यांना समजलं की दोघं अजून झोपलेले आहेत. ते परत आपल्या खोलीत आले आणि औषधांचा डब्बा उघडून पाहू लागले. बीपी आणि शुगरचं औषध संपलं होतं. चला, झाली सुरुवात. कधीतरी होणारच होती. मनात विचार उमटला. ओठांवर एक व्यंगात्मक हसू उमटलं आणि क्षणात नाहीसं झालं. या जगात टिकायचं असेल तर काम कर मित्रा, हात जोड, सर्वांना सलाम कर. नाहीतर हे जग जगू देणार नाही, खाऊ देणार नाही, पिऊ देणार नाही. असं पुटपुटत त्यांनी भाजीची पिशवी उचलली आणि मार्केटमध्ये निघाले. भाजी घेऊन परत येताना त्यांना अचानक डोकं जड वाटू लागलं. चक्कर येऊ लागली. जवळच असलेल्या देवळाच्या पायऱ्यांवर ते बसले. तेवढ्यात मंदिरातून केदारराव बाहेर आले. बालपणापासून ते म्हातारपणापर्यंतचा सोबती मित्राला पायऱ्यांवर बसलेलं पाहून ते धावतच आले. काय झालं प्रसाद? अर्धी लाकडं स्मशानात पोहोचलीत आणि तुला अजूनही ताजी भाजी हवी आहे. दोन तीन दिवसांची एकदम घेऊन जात का नाहीस? प्रसादरावांनी थकलेल्या आवाजात उत्तर दिलं. केदार, समोरच्या दुकानातून एक पार्लेचा बिस्किट पुडा घेऊन ये. वाटतंय शुगर लो झाली आहे. केदारराव चकित झाले. म्हणजे तू घरातून उपाशीच बाहेर पडलास? या वयात असं साहस सुचतंयच तुला कसं? त्यांनी जबरदस्तीने प्रसादरावांना बिस्किट खायला लावलं आणि बरोबर घरी घेऊन गेले. केदारराव एका मोठ्या आलिशान घरात राहत होते. नोकर, माळी आणि ड्रायव्हर सोबतीला, पण तरीही एकटेच. ज्या मुलासाठी त्यांनी प्रेमाने हे घर उभारलं होतं तो एका परदेशी मुलीच्या प्रेमात पडून कायमचा परदेशात स्थायिक झाला होता. त्यामुळे प्रसादरावांना भीती होती, त्यांच्या एकुलत्या एका मुलालाही एखादी आजकालची मुलगी फसवेल आणि कायमचाच दूर नेईल का? घरी फोन करून सांग, आज उशिरा येणार आहेस. केदाररावांनी प्रसादरावांना सल्ला दिला. कशाला? कोणाला पडलंय माझा विचार? त्यांच्यासाठी तर रान मोकळं झालं. प्रसादराव चिडून म्हणाले. आज तुझा मूड खूप खराब दिसतोय. आधी नाश्ता कर, मग गप्पा मारू. केदाररावांनी आग्रह केला. त्यांना माहीत होतं अजयने प्रेमविवाह केल्यामुळेच प्रसादराव नाराज होते. सुनबाई काही बोलली का? राधा दिसायला तर खूपच मासूम आहे आणि अजय तर बाबा बाबा करत थकत नाही. केदाररावांनी विचारलं. प्रसादराव रागाने म्हणाले, नाटकी आहेत दोघेही. आणि तसाच तूही केव्हापासून वाट पाहत होतास की कधी सून तिचा खरा चेहरा दाखवेल आणि मुलगा आपला रंग बदलत जाईल. तरी देवाचे आभार मान, चार पाच महिने तरी शांततेत गेले. केदारराव हळू आवाजात म्हणाले.
हो मित्रा, जसजसं रिटायरमेंटचे दिवस जवळ येत होते तसतसं मी स्वतःला मानसिकरित्या तयार करत होतो. रिटायरमेंट झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी घरातलं सगळं काम करण्याची पूर्ण तयारी करून ठेवली होती. त्या दोघांना आधीच विचारलं होतं, कोणतंही बिल भरायचं असेल किंवा राशन, भाजी आणायची असेल तर मला सांगा. तेव्हा अजय म्हणाला होता, बाबा आता सगळं ऑनलाईन मिळतं, लाईट बिलही ऑनलाईन भरता येतं, राधा बघेल सगळं, तुम्ही का उगाच त्रास करून घेताय? पण मी काही मूर्ख नव्हतो. मला चांगलंच समजलं होतं. खरं तर त्याला म्हणायचं होतं, बाबा तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्यांपासून बाजूला व्हा, आता माझी बायको आली आहे माझं घर सांभाळायला. त्याचवेळी मध्येच राधा म्हणाली, बाबा जर तुम्ही रोज सकाळी ताज्या भाज्या घेऊन आलात तर खूप छान होईल. तेव्हा मी हसत म्हणालो, का नाही? मी आयुष्यभर नोकरी करणारा माणूस आहे. आधी सरकारचा नोकर होतो आणि आता तुमचा नोकर आहे. तूच सांग केदार, मला एवढी पेन्शन मिळते, जर मी ठरवलं तर स्वतःसाठी नोकरही ठेवू शकतो. पण तो नोकरच माझा गळा दाबून पळून जाईल. म्हणून आता या दोघांची चाकरी करतोय, हातपाय चालतात तोपर्यंत. प्रसादरावांच्या आवाजात कंठ दाटून आला. केदारराव खवळून म्हणाले, अरे मूर्ख, तू त्यांना धडा शिकवत का नाहीस? त्यांची अक्कल ठिकाणावर आण. स्पष्ट सांग, हे माझं घर आहे, तुम्ही दोघं यातून बाहेर पडा. काही दिवस भाड्याच्या घरात राहिले की कळेल काय फरक पडतो ते. तुझ्या मुलाची तर प्रायव्हेट नोकरी आहे ना? प्रसादराव हताश हसले. केदार, मी त्यांना असं कसं सांगू? दोघेही गोड गोड बोलतात. बाबा तुम्हाला काही हवं आहे का? बाबा तब्येत कशी आहे? बाबा आज जरा टेन्शनमध्ये दिसताय. बाबा आज जेवायला काय करू? बाबा कुठेतरी फिरायला जाऊया. असं दाखवत राहतात जणू माझ्या आवडीनिवडी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पण प्रत्यक्षात स्वतः बाहेर जाऊन चटरपटर खाऊन येतात आणि माझ्यासाठी शिळी भाकरी आणि भाजी ठेवतात. आणि जर मी बाहेर काही खाल्लं तर माझ्या तब्येतीवर मोठं लेक्चर ऐकावं लागतं. माझ्यावर सतत नजर ठेवली जाते. जर माझी एवढी काळजी आहे तर सकाळी भाजी, संध्याकाळी दूध आणायचं, झाडांना पाणी घालायचं सगळं माझ्या अंगावर का टाकलं? आणि जर माझ्याकडून काम करून घ्यायचं आहे तर सरळ हुकूम सोडा. हे रिक्वेस्ट करण्याचं नाटक कशाला? एवढं बोलून प्रसादराव सोफ्यावर बसले. जणू काही आता त्यांच्यात आणखी बोलण्याची ताकदच उरली नव्हती. केदाररावांनी डोळे रोखून पाहिलं. बस, खूप झालं. माझ्या जंगलातल्या वाघाला पिंजऱ्यातल्या वाघासारखं करून ठेवलंय या लोकांनी, तेही नखं काढून आणि पिंजऱ्याशिवाय. अरे मी तर एक प्रकारे निसंतान आहे आणि बरं झालो, निदान या घराचा राजा तरी आहे. आता तू सगळं माझ्यावर सोड. तुझ्या मुलाला आणि सुनेला योग्य मार्गावर आणलं नाही तर माझं नाव केदार नाही.
ट्विटरवर हॅशटॅग चालू करायचाच. तुझ्याबरोबर काहीही वाईट करण्याचा ते दोघं विचारही करू शकणार नाहीत. केदाररावांचं बोलणं ऐकून प्रसादरावांना थोडा हुरूप आला. तेवढ्यात डोरबेल वाजली. सीसीटीव्हीमध्ये पाहिलं तर दरवाजात राधा उभी होती. दोघेही चकित झाले. केदारराव प्रसादरावांना म्हणाले, तू पाठीमागच्या खोलीत दरवाजामागे लपून बस. आज तुझ्या सुनेचा चांगलाच क्लास घेतो. असं म्हणून त्यांनी दरवाजा उघडला. नमस्कार काका, बाबांना कुठे पाहिलं आहे का? राधाने खूपच विनम्रपणे विचारलं. तेव्हा केदारराव माहीत नसल्यासारखं म्हणाले, नाही. तो अजून घरी आला नाही का? रस्त्यातच टपकला की काय? प्लीज असं बोलू नका. देव त्यांना सुखरूप ठेवो. मी निघते. पुन्हा एकदा मार्केटमध्ये शोधते. राधाच्या आवाजात वेदना आणि चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. तिची अवस्था पाहून केदाररावांना तिच्याशी अधिक कठोर बोलावंसं वाटलं नाही. ते नरम स्वरात म्हणाले, राधा बाळा, काळजी करू नकोस. आज मार्केटमध्ये आम्ही नाश्ता केला, काही मित्र भेटले, गप्पा रंगल्या म्हणून उशीर झाला. प्रसाद घरी पोहोचतच असेल. मीही आत्ताच आलो आहे. खरंच देवाची कृपा. आज तर खूप टेन्शन आलं होतं काका. तुमचे खूप आभार. तुम्ही असता त्यामुळे आम्ही बिनधास्त राहतो. राधा लहान मुलांसारखी आनंदी झाली. काय झालं राधा बाळा, सगळं ठीक आहे ना? बस थोडा वेळ शांतपणे बोलूया. हो काका, मला खूप दिवसांपासून तुमच्याशी बोलायचं होतं. खरं तर मला असं वाटतंय की रिटायरमेंटनंतर बाबा डिप्रेशनमध्ये गेले आहेत. आम्ही दोघांनी त्यांना कित्येक वेळा विचारलं, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते काही सांगतच नाहीत. आम्ही दोघेही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो. त्यांच्या खोलीतच कोरडा नाश्ता ठेवलेला असतो, जेणेकरून स्वयंपाकाला उशीर झाला किंवा संध्याकाळी भूक लागली तरी त्यांना त्रास होऊ नये. त्यांच्या आवडीची पुस्तकं रॅकमध्ये ठेवली आहेत. लिहायचं मन झालं तर डायरी आणि पेनही ठेवला आहे. लॅपटॉप आणून दिला आहे, कारण मोबाईलची स्क्रीन छोटी असल्याने डोळ्यांवर ताण येऊ नये. त्यांचं रुटीन चेकअप केलं तेव्हा कळलं की कोलेस्ट्रॉल वाढलं आहे. डॉक्टरांनी त्यांना ताज्या भाज्या, फळं खायला आणि रोज चालण्याचा सल्ला दिला आहे. म्हणूनच आम्ही त्यांना भाजी आणण्याचं काम दिलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्याच आवडीच्या भाज्या घेता येतील. औषधांसाठी पिल बॉक्स आणला आहे. त्यात आठवड्याभराच्या गोळ्या ठेवल्या आहेत. अलार्मही लावलेला आहे. मी कधी विसरले तरी तो वाजतो. तसंही मी सहसा काही विसरत नाही. पण काल अजयची तब्येत खूपच बिघडली होती. रात्रभर तापाने फणफणत होता. मी मिठाच्या पट्ट्या ठेवत होते. त्यामुळे सकाळी सहा वाजता झोप लागली आणि जेव्हा जाग आली तेव्हा घड्याळात दहा वाजले होते. मी दचकून जागी झाले. बाबांच्या खोलीत गेले तर ते खोलीमध्ये नव्हते आणि औषधांचा आजचा डोस मी ठेवू शकले नाही. त्यामुळे मला त्यांची खूप काळजी वाटत होती. फोन केला तर फोन खोलीमध्येच वाजत होता.
फोनही खोलीतच पडलेला होता. मग मी तुम्हाला फोन केला, पण तुम्हीही तो उचलला नाही. मग मी पटकन धावतच मार्केटमध्ये गेले. मार्केटमध्ये पण बाबा कुठे दिसले नाहीत. त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. राधा बोलत होती आणि या दरम्यान प्रसादराव निरखून सगळं काही ऐकत होते आणि त्यांना समजतही होतं. राधा बोलत असताना तिच्या काळजीमध्ये जरासुद्धा दिखावा वाटत नव्हता. प्रसादरावांनी एक अशी विचारधारणा बनवली होती जी केदाररावांनी अनेक वेळा पाहिली होती. ती विचारधारणा पूर्णपणे त्यांच्या मनाशी जुळवलेली होती. पण आता ते निर्णय घेऊ शकत नव्हते. राधासारख्या मासूम आणि तणावात अडकलेल्या मुलीच्या समजावण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती की आपल्या मित्राला समजावलं जावं. ही परिस्थिती, त्यातले गोंधळ, त्यांचे गोंधळलेले विचार आणि आपल्या मित्राच्या भल्यासाठी त्यांची भूमिका, हे सर्व एक मोठं संकट बनून गेलं होतं. प्रसाद घरी बसून बसून तुम्हा दोघांना हुकूम देऊन त्रास तर देत नाही ना? केदाररावांनी विचारलं. काका, तुम्ही हे काय बोलत आहात? आम्ही तर त्यांचा हुकूम ऐकायला तरसत असतो आणि याच गोष्टीवरून तुमच्याशी बोलायचं होतं मला. सर्व्हिस इतक्या वर्षापासून बाबांच्या जीवनाचा अविभाज्य भाग राहिली आहे. आम्हाला ठाऊक आहे की अचानक सर्व काही सोडून देणं त्यांच्यासाठी अत्यंत वेदनादायक आहे. पण आता ते पूर्णपणे भावनाशून्य झाले आहेत. त्यांच्या आवडीचं काहीही बनवलं तरी त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळत नाही. अजयला जर फास्ट फूड खायचं असेल तर मी त्याला बाहेर खाण्यास सांगते, कारण बाबांनी जर त्याला खाताना पाहिलं तर तेही हट्ट करतील आणि त्यांच्या तब्येतीस त्रास होईल. मी त्यांच्यासाठी वेगवेगळे पौष्टिक पदार्थ बनवते, नवीन गोष्टी ट्राय करते, पण त्यांच्याकडून ना कौतुक मिळतं ना टीका. अगदी निर्विकार. काका, तुम्ही त्यांच्याशी बोला. कदाचित तुम्ही त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजावू शकाल. गरज भासल्यास आपण एखाद्या प्रोफेशनल काउन्सिलरची मदतही घेऊ शकतो. घर आता निर्मनुष्य भासू लागलेलं. न बाबांचे आदेश, ना झिडकारणी, ना प्रेम, ना आपुलकी. काहीही बोलले तरी. राधाचं बोलणं ऐकून प्रसादरावांच्या गालावर शांततेचे दोन अश्रू वाहू लागले. अगं, केदार असताना त्याला कोणाच्याही मदतीची गरज नाही. कदाचित हल्लीच्या वर्तमानपत्रातील बातम्या, टीव्हीवरील न्यूज किंवा सासवासुना भांडणाऱ्या मालिकांचा परिणाम असावा. त्यामुळे आमच्यासारख्या वृद्धांना मुलांबद्दल कायम संशय वाटत राहतो. केदाररावांच्या या मोठ्या भाषणावर राधाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. थांब, अजून बोलणं पूर्ण झालेलं नाही. केदारराव हसतच म्हणाले, मी तुझं काम करायला फी घेणार, पण एक अट आहे. प्रत्येक रविवारी तुझ्या हातचं चवदार जेवण हवं.
हो काका, पूर्ण मान्य. राधा हसतच तिच्या घरी निघाली. राधा निघून गेल्यावर केदारराव संतापून प्रसादरावांकडे वळले. तुला असं वाटत नाही का की आता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची? आपण वृद्ध झालो म्हणून आपल्या स्वतःच्या मुलांवर विश्वास ठेवायचा नाही. रिटायरमेंटनंतर आलेली हीन भावना वाढवत बसायचं, स्वतःलाच सतत बळीच्या भूमिकेत सादर करायचं आणि मुलांवर भावनिक अत्याचार करत राहायचं, हे सगळं थांबवायला नको का? त्यांच्या आवाजात केवळ राग नव्हता, तर असहाय्यता, थकवा आणि जुन्या पद्धतीविषयीचा तिटकाराही स्पष्ट जाणवत होता. तुम्ही मुलांवर प्रेम करता हे खरं आहे, पण प्रेमाच्या नावाखाली अपराधी भावनाचा भार योग्य आहे का? त्यांना जबाबदारीची जाणीव असायलाच हवी, पण ती जबरदस्तीने लादली जावी का? एकदा का संबंधांमध्ये विश्वास तुटला की तो पुन्हा जोडणं कठीण असतं. तुमच्या या वागण्यामुळे नात्यात अंतर वाढत नाही का? केदाररावांनी एक सुस्कारा टाकला आणि पुढे म्हणाले, कधी कधी प्रेम त्याग मागतं, पण तो त्याग दुसऱ्याला गुदमरवणारा नसावा. आपल्या मुलांनी आपल्याला समजून घ्यावं हे जितकं योग्य आहे, तितकंच आपणही त्यांना समजून घेतलं पाहिजे. नाते टिकवायचे असतील तर जुन्या विचारसरणीचा त्याग करावा लागतो. अरे मित्रा, लोक म्हणतात की नव्वद टक्के प्रेमविवाह अयशस्वी ठरतात, पण नव्वद टक्के प्रेमाला कधीच विवाहात बदलू दिलं जात नाही. आणि मग ते जग लगेच चर्चा करायला, जज करायला तयार असतं. करा प्रेमविवाह, आता भोगा. प्रत्येक नात्यात संघर्ष असतो. कधी कधी दोघांचं एकमेकांशी पटत नाही आणि जर एकमेकांशी खरोखर पटत असेल तर मग दुसऱ्या कुणाशीही पटत नाही. ह्या नवीन पिढीला आता त्या जुन्या चौकटीचा फरक पडत नाही, हे मात्र मान्य करायला हवं. आपण कायमच प्रश्न विचारतो, आजच्या मुली चांगल्या सुना होऊ शकतील का? पण राधाने माझं मत बदलून टाकलं. खरं सांगायचं तर आपण इतके पूर्वग्रह बाळगले आहेत, मुलींनी सासरकडच्या लोकांविषयी आणि सासरकडच्या लोकांनी आपल्या सुनेविषयी. पण नाती टिकवायची असतील तर समजून घ्यावं लागेल. समंजसपणा दोन्हीकडून आला तरच संसाराला खरी गोडी येते. केदारराव बोलत राहिले, पण प्रसादराव काहीही बोलू शकत नव्हते. सगळ्या गोष्टी जशाच्या तशा त्यांच्या डोक्यात घोळत होत्या. वर्तमान काळाची कठोर जाणीव आणि जुन्या समजुतीचा तडाखा असलेल्या विचारांच्या भोवऱ्यात सगळं फिरत होतं. दोघं घरी पोहोचले. राधा अस्वस्थ होऊन घराच्या व्हरांड्यात एरझाऱ्या घालत होती. तिने प्रसादरावांना येताना पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या मनात भीती, कुतूहल आणि थोडासा अपराधीपणाही होता. राधा, बाळा अजयची तब्येत कशी आहे आता? प्रसादरावांनी घरात शिरताच विचारलं. हो बाबा, आता तो बरा आहे. त्याला झोपही लागली. राधाने शांत आवाजात उत्तर दिलं. क्षणभर शांतता पसरली. मग प्रसादरावांनी अचानक विषय बदलत हसत विचारलं, काल तू बनवलेले समोसे खूप छान झाले होते. अजून मसाला असेल तर दोन नाही, तीन तळून दे. आणि प्लीज, आज तेलकट पदार्थावर काही भाषण देऊ नकोस. एवढ्या दिवसानंतर बाबांकडून अशी फर्माईश ऐकली होती. राधाच्या डोळ्यात चमक आली. प्रसादरावांचा हा अनपेक्षित बदल तिच्या मनाला स्पर्शून गेला. केदारराव आणि प्रसादराव एकमेकांकडे पाहून हसले. तेवढ्यात राधाने स्वयंपाकघराकडे वळत स्वतःशीच पुटपुटली, काही न बोलता कधी कधी खूप काही बदलतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.